वारे भजन.
एकच भजन.
शाळा मोठं चुकरण किची महाराज.
वा, ते मोठं
काहीतरी वाते शोभा अशी बोलो, युट्यूब वाते जारीच. शोभल तसं खावं, पचल तसं राहावं, जरा जपून वागावं. अवतार घान सोतारो,
दुसरे नांगळी वातारो रे.
अवतार घान इंदुरो,
गाणं सोतारो दुसरे नांगळी वातारो रे.
हो अवतार घान इंदुरो
दुसरे नांगळी वतारो.
कुळशी गाव पण गायनचे महाराज म्हणत माचो के बोला कोण डबल बोलायचो तो बोलावी मत, पण गोविंद महाराज नीती निश्चितच काहीतरी बदलच बा.
हा हॅलो. हा हम्म छ छ फरक वाटरोच मन बी. हम्म
शिवाबाहेर जर मी पुराणे माहित मात्र लारोचो काटवाडा तांडो बेन काही जेणेकरून काटवाडा तांडो दुसरो तांडो कोणी काटवाडा तांडेर कविजन शिवाबाहेर बाबतीत माही તમારે ચાર મંદિરે પર ચાર સાલ ચારી જાગ પોતી ચાલે શિવાબાહેર.
आणि शिवा भाया
તમે તો મુકોગત શિવાબાહેર છત્તીસ હજાર પોતી છે.
वा आणि येच शिवा भाया ती मोठेच खन मन माळेन मेलो भेनून दूर दर्शन लुचू.
आग्यारो बुटा केरो चांदा सूर्यान. हा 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 आग्यारो बुटा केरो चांदा सूर्यान तारे वजाळे काही छे नी दम टिव टिवे नाही टिव टिव करारो दुसरा
ए वा भाई वा करारो दुसरे नांगळी वातारो रे.
अवतार गान इंदुरो
गाणं सुधारो दुसरे नांगळी वातारो रे.
हो आग्यार बुटा केरो चांदा सूर्यान.
तारे वजाळेम काही छे नी दम टिव टिवे नाही टिव टिव कररो वेगे भजन आब उंदूर
अरे जे रूपमा जेन दोन्ही
एक उंदूर भजन संपके आब एक आभाल जको हलदार अनिलेरो बोलोच बोलोच कोण नरेंद्र महाराज युट्यूब एप केरो एक भजन केरो कवळ्या वाळ्यावर बोलली दोस.
कवळ्या वाळ्यारचे
अब आते ती अंग कुणशा कवीर बोलत शिवा बायान मालम नसता हमार तरी पकडन होता तू एखादी. अरे कवी तू समाजेरो कवी.
कडी समाज के लिए जीना है.
हाँ, समाज के लिए मरना है.
विनोद विनोद महाराज भजने तली यात्री शांत काळो तली यात्री तली यात्री जास्त कोण तल्लीच यात्री वेच निनी.
हाँ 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 हाँ
हा ही लोईच गोरमाटी रोच. हा कमार घडो घडिया कचे काय पके
हाँ ए वा भाई
पके घडिया हा हेट उच चढगे कचे घडिया हेट पडगे पके रोज जय वेरो
वा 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 वेरो दुसरे नांगळी वतारो रे.
अवतार गान सोतारो
सुधारो दुसरे नांगळी वतारो रे.
हो जन महाराज को हा पके घडिया
कमार घडो घडिया कचे काही पके ऊंच चढगे कचे घडिया हेट पडगे आचेरो जय जय वेरो
दुसरे नांगळी होतारो भाऊ.
हाव हाव नी.
अरे जन महाराज सेवा भाया माईन रामे माई बदल होतायो, सेवा भाया माईन कृष्ण माई बदल होतायो, सेवा भाया माईन पांडुरंगे माई बदल होतायो.
हाव. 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 हाव.
हा ये बदल अरे आत्रा सोपा छेनी रे पोरार माई आते रात्रा अनुभव महाराज सेवा भायार बाबती माई આપણે छे नी ये वाते आपण आज बोलणू ना.
हाव नी. हाव. छेनी छे. हाव. छेनी. हा हा.
पण पोरार माई जना राम जन्मेर्दन बकरा बंद की देते, राम जन्मेर्दन बकरा बंद की देते.
हाव. हाव. हाव नी. जलमेरदन हाव.
महाराज शिवाबाहेर स्टेजेप केरो छु मग आजेती तू मारो गुरु मतारो शिष्य मग तू कीजो को गाऊ छु तू पुराण दिजो को झल्ले जाऊ छु पण बकरा रामनवमी दन बंद करना.
हाव. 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 हाव.
रामेर जन्म छेनी वदन काटच का
का काटच
ये गोरमाटी का भगवान है, इसमें गोरमाटी की ताकत है.
कर हाव नी. हाव.
हाँ किसी के बाप का नहीं. मार भजन रे महाराज मानू नहीं देवेन काही किदे तारे सारू रे सेवा भाया आयो गोरू सारू.
हाव. सेवा भाया
ये गोरमाटी में सेवा भाया जर जन्मेन ना आव हा
नाव तो चकच माळकरी वे जाते आपण.
हा रामराव बापूर महाराज जन वाक्यन होता यज्ञ क्षेत्र कोणी मिरची बाबांना लायते मिरची बाबा बामण र मिरची बाबा सरीकेन यज्ञ कुंड चेते नी.
हम्म. हाव. हम्म. हम्म.
हाऊ मारो भगवान चेतावच, हाऊ मारो दीनदयाळा चेतावच, हाऊ मारो परमात्मा चेतावच.
हाव. हाव. हाव नी.
आप मळेनी रे आजो भगवान मागे ती मळेनी.
मळेनी मळेनी. हाव.
तम रामेन देखे कोणी, हम विटलेन देखे कोणी, हम पांडुरंगेन देखे कोणी, हम चौऱ्याऐंशी कोटी सव्वा लक्ष देवे दस देवेन देखे कोणी मायबाप.
हा हा. हाव. हाव. पण તમારે हम देखली दे आज.
रामराव बापून देखे रे हम देखे.
हा इंदुरेम में देखली दो.
हा
तू देखो न देखो को पण इंदुरेम में देखली दो.
हा
इंदुरेम देखली दो मनीषता बिगर पाणी री पिरेच कुणसी पिरेच काय मेंढच.
हा गपरे बिया गपरे खरं भजन केरो छे.
हा हा.
चले गो हमारो भगवान बंजारा तोर मागे मारे
मागे मारे नीरा
चले गो हमारो सरदार बंजारा तोर मागे
हमारो भगवान बंजारा मागे मारे नीरा
ए चले गो हमारो सरदार
बंजारा तो मागे मारे नीरा
चले गो हमारो रामलाल
बंजारा तो मागे मारे नीरा.
हो मागो अब मागो रामराव बापून मागो मळच काही एकणा मागलो रे आयो आयो मारो भगवान आयो फायदो लिदे कोणी रे लिदे कोणी.
मांगो नी मांगो मळत काय मांगो नी. हाव. हाव नी. आयो हा.
जे लेल दे जे लेल दे उंदूर घर आज बी जान देख दुधे नाही उपण रोज हा पण जे लिदे कोणी वाट सोडून बाजू चले गे नी भिया हा सात पिढी ताणी एकच पिढी कोणी एका वर मजर हुक होतो सात पिढी ताणी उचाय तू कोणी करण कोच मारो भगवान.
लेल दे हाव दुधे नाही. हम्म. वर घरे आटो छे नी आटो आत्रा वेला हाव. हम्म. हाव
आता काही साधारण भक्तच काही हो सालवी सावो मीना दावो रे रे ना
छेनी छेनी ए
छोडना चले गो बाप पोरा गडे ना गोर गोरा करत हाळा
वा भाई वा मागे ती माळे नीरा
चले गो हमारो भगवान.
हमारो भगवान बंजारा दोन मागे ती माळे नीरा.
हो दी हजार वीस माई रामे नायर दी हजार वीस माई पांडुरंगे नायर दी हजार वीस माई बर्मे नायर दी हजार वीस माई चौऱ्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दस देवानी माहिती एकांदी तरी कतरावून आयर रे आणि संदेश दे थाळी बजाव झांज बजाव इससे कोरोना भाग जाने वाला है.
हाव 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 हाव. हम्म. बजाव हा, करोडा भागे गया. हाई वात को येतो एकलो बंजारा रो देव रामराव बापू.
ही बात रामराव बापू कच अन कोर गोर टाळवा जाओ कोर गोर कतराक दन बकेची गोविंद महाराज.
हम्म. हम्म. हम्म.
अरे ये समाजम जन्मे नाहीची छाती ठोकन घ्यायची आहे बस कतच तारो लोई हा गोरमाटीरो छिकछेचा बस तू मन काही मेळ लागरो कोणी पण दी हजार विषय माई मारो भगवान संदेश दिनो कोची गोरमाटी बचे रे या गोरमाटीन करुणा हुयो कोणी जन हुयो जो कोई जागे चले हो जिरगो झल्ले गो मारो भगवान.
हाव हाव नी कतच हा हाव. हा. दिनो दिनो हाव. हाव हाव नी
धन्य मानू तुझे याडी पुतळा
ए
जन्मेन लाई समाज रो बाळा हमारी रकाडो शान
वा भाई वा बंजारा दोन मागे ती माळे नीरा हमारो भगवान बंजारा दोन मागे ती माळे नीरा.
चले गो हमारो भगवान. ओ धन्य मानू तुझे याडी पुतळा.
अरे जरी नरेंद्र महाराज चारशे किलोमीटर घडमेती आमेलो है तरी हम साले माइन न बोलते मिया तो फोने माइन एकला तरी बोलाचा आवडा प्रेम छा मारो.
हा बरे हा बोलाचा रे भिया बोलाचा प्रेम घ्यावा प्रेम द्यावा मायबाप एकमेकेन प्रेम देते राहा ही मणक्यारो जन्मच.
हा हावनी हाव वा हावनी देते रा
अरे एकमेकेन दर्जा देते राहा. आज नरेंद्र नरेंद्र महाराज जरी आपण चार भजन जास्त बोलते भिया तो हमार परिसरे मामेलोस.
हाव हा
हा अपमान न नवेंश आहे न होता कामाचे नाही.
आप आप जरी गोविंद महाराज थंडो पड गो तो दुसरे चान्स संतोष महाराज भजन बोले वाला.
अरे विनोद महाराज ओपन चॅलेंज ओपन चॅलेंज.
हम्म.
हा यूट्यूब पे केरो छू समाज के लिए जीना है.
हाँ हाँ समाज के लिए मरना है.
हाँ
अब तुम दो ही महाराज जरी ठंडे पड़ गए तो भी नरेंद्र महाराज भी तरी बादे में बोले आओ गोविंद हाँ हाव रे हाव
हाँ हा ए भिया आतराज कोणी रे तांडो तांड जातानी मारो बापू फेरी
ए
एक तांडेर माई जर विनोद महाराज, एक तांडेर माई हमारो नरेंद्र महाराज, एक तांडेर माई गोविंद महाराज भजन जर किदे तो हमें ग्यारह ग्यारह हजार रुपया सफारी लागत है।
नरेंद्र महाराज, हा हा
पण पूर्ण विश्वेर माई पूर्ण भारतेर तांडो तांड मारो भगवान फरो रे.
हा हा वा
कोई मारे भगवानेर वाद सांभळो कोणी रे. असो दीनदयाळा तांडो तांड जाताणी मारो बापू फेरी.
वा भाई
आशा मिटायो बाप गोरगरी बेरी.
वा वा
मांगे वाळे न दिलो रे बापू दान
बंजारा तो मागे ती माळे नीरा भगवान बंजारा तो मागे ती माळे नीरा
हमारो हो. अरे
हाव
सागरबाई किशोर थावरा राठोड ये मार भेने समती.
सागरबाई
सागरबाई किशोर राठोड ये हमार भेने समुती दिशे एक रुपया भेटू भेनेन देईन साहेब या भेनेन दर्जा देईन साहेब.
ये हमार भेने सामती हाव देनचा
आता काय भेने वेरो प्रेमेरो बद्दल काय बोलतो आहे कोणी कारण विषय बापूर बोडी मालम छे नी म्हणा.
हाव
गोपीचंद दामाजी राठोड ये हमार राठोड साहेब समती एकशे एक रुपया दिनो सेवा भाई हजार आते तिथं.
जरी गोविंद महाराज आंगड्या कोई एक खळो पण मन असे तर आठ दस गिराईक लाभ घे तरी बसो गो आप परभाती ताणी.
हा गपरे भिया पिसा पिसा करमत पिसा पिसा करमत.
हा हा
मग प्रत्येक स्टेजे पर कुचू मास्तर जर नोकरी किलो तीस दन तो तीस एकतीस आहे जण एक तारीखेन जर औंढान बँकेन गो तो ओन आधार कार्ड मागच, ओन बँक पासबुक मागच, ओन खाते पुस्तक मागच.
हाव नी हाव हाव हम्म हाव हाव
हा तुमच्या आधार कार्डवर फोटो बरोबर नाही आले, उद्या नवीन आधार कार्ड आणा, मग आम्ही पाहू हनु मॅनेजर कच.
हाय नु कच हाव
पण शिवाबाहेर भजने विनोद महाराज उबर गो
नरेंद्र महाराज हुबर गो
येन बँक पासबुक लागेनी, येन आधार कार्ड लागेनी, हा येन मतदान कार्ड लागेनी.
लाभेनी लागेनी हा हा
महाराज हुबर गो म्हणजे पिसा.
हाई हाई उपकार केरोच
आत्रा पिसा रामराव बापू देरोज तांडो तांड जातानी आयशा मिटायो गोरगरी बेरी मांगे वाळेन बापू दान बंजारातून मागे ती मळेनी.
देरोच देरो मारो बापू फेरी हाव मागे वाळे देना को देना को हाव मळे मळेनी.
सारी जग बाटी खाव तारो उपवास. अरे तार राम बाटी खादो, तारो कृष्ण बाटी खादो, तारो विठ्ठल बाटी खादो कुळ दिटो.
हा
हम्म
वा वा
हा
सारी जग बाटी खाव तारो उपवास.
वा भाई
बंजाराम होटो आयो तो सेवादास.
हा हा हा
गोरमाटी करा रे जरा ध्यान
ध्यान बंजारा दोन मागे ती माळे नीरा
चले गो हमारो भगवान
भगवान बंजारा दोन मागे ती माळे नीरा.
हो सारी जग बाटी खाव तारो उपवास.
हाव.
ए दीनदयाळा अरे रामराव बापू बाटी मागो याडी कंती पुतळा याडी कंती बाटी मागो या याडी बाटी दे लागो भूक लागरी छ रामराव रामराव बाटी दे
हाव नी. हाव. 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 या याडी बाटी द बाटी द क लागो बाटी द. जना याडी रेन की बेटा सारी तांडे ती लढाई मार मेलो छी, शेजारी पाजारी ती लढाई मार मेलो छी आणि आजी बाटी मागेची बाटी छेई बाटी छेई बाटी छेनी.
रामराव बाटी छेनी रे हाव रे हा छेनी रे बेटा छेनी छेनी
आजे ती तारो बेटा बाटीच खाऊ कोणी के लागो.
हा
वैरे सात वर्ष कंती बाटीच खादो कोणी.
लुचिया सदेती पत्ते सुद्धा बाळोनी सदेती तांडे पेडेम सुधारोनी तमे ती तांडो चमकरो छे.
हाव. हाव नी. हाव.
हा तरी मोठपण करो छो मोठपण या कतराक दन मोठपण चलावाळ छो.
हाव. हाव. हाव नी.
हा महाराज केरो तो गोविंद महाराज मार विषय पर आहे कोणी.
हाव. हा.
हा महाराज तू हमारी एखादी विषय पर आहे रे.
हा. आजो नी.
एक धानू सातेरो दर्शको विषय गायची उई लबाडी सबाडी बोल द्यायची सुरा सातेरो.
सुरा सातेरो. हाव.
अरे म होते ती आऊचू केते ती भीमा नायक भीमा नायकेर बाप काळू नायकेर बाप जासू नायकेर बाप
हा. कते ती भीमा नायक, काळू नायक, झासू नायक, काय हिरामन नायक, तुई कनी.
हिरामन नायक हिरामन नायकेर बाप कोण मग होते ती आऊचू तू आते चतुर नायक होते ती आऊचू मग मग काय आत्रा कचे गुरुर चेला छु काय मामान मालम छ मार बाप काही चीज छ आत्रा बी सोपा छे करण भजन केरो छ.
हाव. चतुर नायक. हाव. हाव. करण भजन केरोच धानु सात पर जीती वेदनी आब वरलार वेदनी.
हे सोड हा थांब रे गडबड जमेनी.
हा.
हा करण बाबू संत महात्मा आलडा आलडान के गे ए म्हण ग्या आप तरी जाग लागो पण वेरोज कसो मालम जुबिया एक माटी पटेर केलडा पोस मेलो.
हाव. हाव हाव. के गे नी. हाव. जाग जाग. कसो एक माटी पटेर केलडा पोस मेलो पोसो तो पोसो.
हा पटेर केलडा पोस मेलो. आ पोसो तो पोसो उ केलडा दस वीस एकर खेत दरा दिनो
हाव. दी तीन दी तीन ट्रॅक्टर दरा दिनो मोठ बिल्डिंग बांध दिनो आणि केळडा बुडो वेगो केळडा बुडो वेगो जना बाबुराव मामा सरीको मन क्या गो अरे तोन केलागो वीस एकर केळडा खेत दरावच तोन आठ दस ट्रॅक्टर दरावच आणि तू यार दवाखानो करेस नी
दी चार एक ट्रॅक्टर दरा दिनो आज बिल्डिंग बांध दिनो केलडा बुडो वेगो गो गो गो. अरे हा हा बिल्डिंग बांधून त्याच दरावच. अरे लेजो रे लेजो नाव ना लेजो कला लेगो या आई रे.
औंढान लेजो लेजो माटीन रिसाई आणि माटी झल्ले गो बोल दे औंढान झल्ले गो आणि औंढान जान डॉक्टरेन केला गो डॉक्टर साहेब मोहा गोरा एकशे वीस पाऊंडची रांग लागो
हा पिकअप करून झाले गो आवडान झाले गो. डॉक्टर साहेब मवा गोरा रांग चार सेकंदात पळत होता.
जशाल तसा करून द्या लागो.
आता उठून बी उभा राहत नाही म्हणे याला इंजेक्शन कोणते द्यायची ते द्या.
पण डॉक्टर हुशार रे.
डॉक्टर हुशार रे.
साठ पावरे इंजेक्शन लिदो.
साठ पावरे इंजेक्शन लिदो.
बळदेन टोच नाको.
बळदेन टोचते बराबर.
बळदेन टोचते बराबर बळद आसो पल्ला पकडो.
हा.
हिंगोली चले गो.
बळद हिंगोली न माटी औंढान.
डॉक्टरन माटी आत रेगे.
हा.
जना डॉक्टर आजी माटी केन रखो.
हा.
डॉक्टर साहेब, मी थोडी एवढ्या पावरचा द्या म्हणलो होतो का लागो.
वा वा. मग?
मोहा बैल मला आणून द्या का लागो.
हा.
मोहा बैल जना आजी डॉक्टर मातो चलाय.
मला आणून द्या. हा.
आ ओरे बळदेन काही कळू लागे का लागो.
हा.
ओरे बळदेन लाय सारू काही कळू लागे.
हा.
आशी पावरे इंजेक्शन वो मालकेन टोचना.
ऐंशी पावरे मालकेन इंजेक्शन.
आणि मग बळद हिंगोली रेगोन माटी कळमनुरीन पुजगो.
माटी कळमनुरीन चले गो.
पण आजी डॉक्टर मातो चलाय.
आजी डॉक्टर मातो चलाय.
डॉक्टर के लागो.
हा.
आ इंदूर दोईर इंजेक्शन मार दी हजार फीस बुड जावच के लागो.
हा.
जना डॉक्टर जको सो पावरे इंजेक्शन लेन
अतरा अवघडच भजन.
हा.
हा, अतरा बी सोपा छेचा.
छेनी छेनी.
मार सुरून पॉइंट सगुणाच्या आधी निर्गुणाच्या मध्ये भजन ते आधी कोणी केले?
हावा.
मग धोंड्यानी केले, पांड्यानी केले, येड्यानी केले, गबाळ्यानी केले, लांड्यानी केले.
हावनी.
हा.
हा.
तार भजनेर पॉइंट तू केची हमार भजनेर पॉइंट काही चले गे काही लारवो.
हाव.
हा.
हाव, हाव.
कारण भजन केलोच भिया.
हा.
डुंगर कोळा हिंडो रे बंजारा तू. एकही वात दुसरा वाळ छे.
डोंगर खोळा हिंडो
डुंगर
हिंडो रे बंजारा तू.
हा हा.
ए डोंगर खोळा हिंडो रे.
हो. डुंगर कोळा हिंडो रे बंजारा तू.
बोल बोल.
डुंगर खोळा हिंडो.
हिंडो.
जन डुंगरेर महिना साडेचारशे घरेर वस्तीर माही आवडा बदल तारेम जर आवी तो शिवा भाया पै.
हाव. सेवा भाया कन.
वन केची मोती मोठो छु.
मोती मोठो चुकीची.
तो मरणच कसे किंवा रे तारो सत्यानाश वेजा तारो.
हाव.
हा.
हाव.
तू भगवानेन केची मोती मोठो छु.
समाळ.
जेर हे समाळे फिमाळे माते छेचा.
अंधारे भाटा मारी अभिन.
अंगार लाग जावच बिया.
डर लाग
भगवानेर बाबतीर माही तेवढो शब्द आव जाय पर.
डर लागरोच म्हण.
हा.
हम्म.
ए भिया.
हा हा.
गामे मायारी वेती ती बंदी.
हा भाई.
आयो नायक शेर देना को संधी.
ए
अब फररो नारी गली रे बंजारा
बंजारा तू डोंगर खोळा हिंडो
कोळा.
हिंडो रे बंजारा तू.
ए भिया.
ए डोंगर खोळा हिंडो रे.
हो गामे मायारी वेती ती बंदी.
आयो कसेंदे नाको संधिया.
इंद्रदास बारकू राठोड ये हमार भेनोई समती.
फोटो कोण आळोस नाही कची
ए
फोटो कोण.
गबेस रे भिया.
हा वर.
हा एकशे एक रुपया दिनो शिवाभायान हजार ते तिथं गामे माय दिनो कोणी गामे पंक्तम खाय दिनो कोणी खेते माईन जाय दिनो कोणी खेते माईन जाय दिनो कोणी.
वा हा हा आय दिनो कोणी कोणी खाय दिनो कोणी जाय दिनो जाय दिनो कोणी हाव
ये शिरला गामेर शिमारे माईन जर मारो गोरमाटी कोणी हा
हल भागर बाटलीला मना करण वटला फोड नाको आणि आब किची
वटला फोडना कोर भिया. आज भी कोरी कोरे ड्रेस
आणि आबई किची
जोरसिंग नाईक युट्यूब चॅनल नंदगाव तांडा ये मार जिलकरी जोडी संजून एकशे एक रुपया दिनो शिवाभायान हजार हाते तिथं.
तो हाव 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 नी
हा जन शिरला शिमारे माईन गो कोणी का जन घड्यान हात लगाय दिनो कोणी.
हाव हाव नी
आणि आज बी कोरी कोर कच भिया आज बी ए गोरमाटी आर ध्यान लो आज बी आज बी तू जर वर खेते माईन गो आज भी आज भी हमार नाता महाराज आज भी चल जाए.
हाव आज बी आज बी कचा हाव आज बी कचा आज बी गो आज बी या माटीन जायद आज बी या माटीन जायद नाता महाराज कोणी या माटीन जायद आज बी कच लोक कोरी कोर कच हे दिवसा पाहून जातात आणि रात्रीला घोळ घालतात कच
हा काही हा आजी आजी तोन दोष लगावच आणि वरो झोऱ्या मातब लिहायची.
लगाव. हा वारे वा हा हा
वारे गोरमाटी ए हे हा कोणी कळतो तो गोरून ज्ञान हम वेते ते बडे आता ज्ञान.
ए वा भाई वा
चारशे किलो हा चारशे किलोमीटर नंगारा वजारो रे बंजारा तू डोंगर खोळा डोंगर खोळा रे बंजारा तू डोंगर खोळा हो कोणी कळतो तो गोरून ज्ञान.
हा हम वेते ते बडे आज्ञान
अब मुंबई नंगारा वजारो रे बंजारा तू
डोंगर खोळा हिंडो
दिल्ली चांदनी चौक जगारो रे बंजारा तू
डोंगर खोळा हिंडो
चार प्रांत सेना फेरारो रे बंजारा तू.
डोंगर खोळा हिंडो ई नंगारा आपकाण विनोद महाराज मुंबई वाजच
हा ये नंगारा हा मुंबई में ये नंगारा हमार महाराज चारशे किलोमीटर वरती आता वजाळो फेकच आणि ये नंगारा अपमान करो तो तुम लबाडो जरा सदेती रो.
ई नंगारा हा रूड हा हम्म हाव
हा हा काही बोल रे चा आपण हे मुख्य माहिती काही बोल रे चा.
हाव जपून वापरावे हाव नी
शब्द है शस्त्र आहे जपून वापरा. हे शब्द अर्थ अनर्थ बेकार वे जावचे.
हा हा हा
ए मनक्या मारो समाज लाजतो तो लदणी
वा वा
सोदे मावे रे याडी सगुळी.
ए वा वा वा.
पुरे देशन माल पुरायो रे
रे बंजारा तो डोंगर खोळा
डोंगर गोळा
रे बंजारा
हा हा हा
ए डोंगर खोळा
हो मारो समाज लादतो तो लदणी
सोपते मावे रे याडी सगुणी
पुरे देशन माल पुरायो रे बंजारा तू.
डोंगर खोळा हिंडो.
काठवाडा तांडोच कोणी, औंढा तालुकोच कोणी, हिंगोली जिल्हाच कोणी, महाराष्ट्रच कोणी, भारत देशच कोणी, तो विदेशम सुद्धा.
हा हा कोणी, कोणी, आज भी आज भी आज अरे आज भी आज भी आज आज सेवा बाहेर परिचित आज
हा आज आज परिचित महाराज कोणी जना.
आपण मुंबईत भजन घेते तू बी येतो रे आधो घंटा कसारा घाटेम गाडी थांबी ती कोणी
हा हा आज नारळ फुटेशिवाय रेल्वे जाईनी अंग.
सेवा बाहेर मंदिरेर होत पूजा करे शिवाय ओ खिंडे माईन गाडी जाईनी.
आज बी महाराजन मालम सुक्तापुरन जाना मेली होतम सुक्तापुरानात कोई गेवी.
आज भी आज भी हाव आज भी दांडी पौर्णिमान सेवा बाहेर घोडे आवाज आहोत.
आज बी आज आज बी ही गोरमाटी रोज जागृत भगवान होता.
आज दांडी पौर्णिमान हाव नाही. आणि तमकोचो हम सेवा बायाचा सेवा बाया दारू पितो काही.
अरे थांब रे बिया, बाप रे
हा नाही बिया. अरे सेवा बाहेर भजनी आता हम्म छोड पिचो.
खरं वात रे जायद बिया छोड पिजो का केरो छु?
हाव हाव नाही का काही हाव प्रेम जगाचा विसावा.
हाव का केरो छु? संत महात्मा के कोणी प्रेम घ्यावा प्रेम द्यावा प्रेम हा जगाचा विसावा.
हा हा हाव नाही लागेनी लागेनी लागेनी.
हाव भेनेन धन लागेनी, भेनेन दौलत लागेनी, भेनेन पिसा लागेनी, भेनेन टक्का लागेनी रे.
हा हा हा
भेन तो फक्त सवार नऊ तारीख दस तारीख रक्षाबंधन छे नी दशेरो फक्त राखी लागत राखी.
हाव नी हाव लागत
आणि हाऊ हात जर भाई न देतो विय तो भाई अभागी.
हाव नी हाव
हाऊ राखी जर भेने हात जर भाई न बंधातो विय तो भाई आवडा पजा युट्यूब कुछ नहीं मग
हाव तीन साले ती बांधो चिक तू
गपरे मार भेन मुंडाक बेटी छे.
मन के हायनूच केवळ लागत मार धाक चकरन आईची तू
हा कोण?
निमा मात्रा सोपा छे नी मेन धाक मारच मेन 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 मचू.
हा हा कारण भजन केरोज भिया.
हा हा हा
तम बेने दिटाळो मत खावरे सजन भिया
मेरे नावा मणी लावो रे
तम बेटी दिटाळो मत खावरे
सदन भिया
ए भिया
ए बेले ना पामणी लावो रे.
हो तम बेटी दिटाळो.
मत खाओ रे सजन भिया.
बेने ना पामणी लाओ रे.
भिया मन दिशे करांच पण मारबेन कनाई हिशो मागेनी, मारबेन कनाई साडी मागेनी, मारबेन कनाई आडकरण जायनी रे.
हाव. छ. हा हा. बेन. हाव रे हाव.
मग वाट देखू तू मार भेने शिवा बाहेर सोगन खानतानी केरोज पण मार भेने रावण वेईनी.
आपण सवारच नामी करतो काय फरक करतो कर.
हानू कोणी केरो रे भिया? अरे तू नामी करतीस तरी ओन लागेनी.
हा वा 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 वा.
हा ओन लागेनी रे. ओन तो फक्त वर भाई सलामत लागच, ओन तो फक्त वर याडी बाप सलामत लागच.
हा हा.
पण हा मात्रा कठोर छा प्रेम सुद्धा भेनेन दानी रे.
लागत नाही. हा हा. दानी दानी प्रेम दानी.
हाऊ हा भेनेन मुंडेती सुद्धा मिठो बोलानी रे.
हा हा.
आव रक्षाबंधन जना बाई अरे दावा मने मने रे माई बेन उरो
वा भाई वा.
तम बेनेरी राखी
लाओ रे सजन भिया बेले ना पामणी लाओ रे.
बेने दी
टाळो माता गाओ रे सजन भिया
ए भिया
बेले ना पामणी लाओ
वाह वाह
रे.
हो येनकच भजन भजन काय आवडा सोपाच काही
एनकच भजन, एनकच तालसूर, एनकच झील, एनकच वाजा.
भजन छी साजो तो भजन साजो तो भजन नसता पाच पचास टनेरो वजन.
काय नरेंद्र महाराज एनकच मेळ जना शिवा लावत उंदुरेम चेळ.
हा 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 सोपा छेचा.
आतरा सोपाच काही भजन.
आ रक्षाबंधन जना बाई अरे दावा
मने मने माई भेन उरो
मने रे मने मरो रे.
तम भेनेरी राखी बंधाव रे सजन भिया भेने ना पामणी लाओ रे.
ए भिया अरे काटवाडा तांडेर माई भेन जर भाई जर भेनेर फोन करन ताई बोलली तो बाई बाई मग तारघर दस सांजेर छो वाजे ती सात वाजे असताना तारघर आरोचू आत्रीच बात के दे काटवाडा तांडो चार साडेचारशे घरेर वस्ती गल्ली गल्ली पर्यंत की हरपली सुनाबाई मीराबाई सकुबाई तमेन मालमच मारो भाई मार्गर राखी बांधे नारोच.
हावा हावनी बाई हावा हावनी के दे हेल हाव हाव वा हावनी हाव हावनी हा
हा बेन फोन लगाई ओर भाई ना आजो मोबी रक्षाबंधन
बोल बोल
आऊ आऊ केरो बेने आऊ आऊ केरो बेन गरीबणी बेन विचार किती म्हणे मा शेजारी घरती ऑटो लाई रे किराणा दुकाने परती वदार सामान लाई वदन.
वा वा
तांडो तांडो फरली दी आणि तांडे माई जाणतानी केरीज घरेम तो चुलो छेते शेजारी घरती ऑटो ली आई, किराणा दुकान परती सामान ली आई, पुरण पोळी स्वयंपाक झाला ना, बारक्या बारक्या चिचार बाटी मांगरे रे, भूक लागी याडी बाटी देत खाये ना.
वा भैया.
ए भिया आनंद वाटारो मने मारो, आनंद वाटारो भे हो बारक्या बारक्या छिचार याडीन बाटी मांगरे या याडी दररोज आठ वाजता थांब रे बिया, गडबड मत कर, टाइम येगो ये तरी दी मिनिटं जास्त लेवाळू छु.
या. हाव.
हा या हा दररोज आठ वाजता सात वाजता येरवाळी झामीन खरांतानी पलंगे सवार नाही घ्यायची.
हाव. हाव. हाव.
आज आठ वाजले छे याडी, आज साडेआठ वाजगे छे, आज नऊ वाजगे छे, या तू हमेन बाटी का देस नी?
हाव नी. हाव. हाव नी.
बारक्या बारक्या चिचार बाटी मांगरे याडी ना, भूक लागी याडी बाटी देत खाये ना.
वा
जना याडी बोल रीस बेटा ना, आपलो मामा आवळोच बेटा सेवन पंगत बेसन करा जेवण.
वा भैया.
आयो कोणी कपाटी वो आयो कोणी कपाटी वो ध्यान करू रामरायान, वजी ध्यान करू सेवा भायान, वजी ध्यान करू आदि मायान.
वा
असे भाई बंजारा समाज वियतो सिद्धेश्वरे सरीक तळाव, येलदरी सरीक तळाव, एवढी इसापुरे सरीक तळाव, मोठे मोठे तळावचं भेन पाच पाच पचास पचास टनेर भाटा बांधन फेक दे ये भाई ना.
वा
ये भाई चायनी समाज
समाजे
अब बंद करू मारो भजन. हो हो जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.